श्री स्वामी समर्थ. तुझं मन हे गोंधळलेलं आहे आणि तुला वाटते की तू एकटाच लढतोस, पण माझ्या बाळा, असं नाही. जेव्हा सगळे तुझे हात सोडतात तेव्हा मी तुझा हात धरलेला असतो. तुला दिसत नसेल पण मी प्रत्येक क्षणी तुझ्या सोबत आहे. तू जे सहन करतोस ते फक्त तुलाच माहीत आहे. रात्री झोप न लागणं, मनात सतत चाललेले प्रश्न, हे सगळं माझ्याच आयुष्यात का असा विचार पण लक्षात ठेव. परीक्षा कधीच विनाकारण येत नाही. सोनं शुद्ध व्हायला आगीत जातं आणि माणूस मजबूत व्हायला संघर्षातून जातो. आज जी वेदना आहे ती तुझ्या आयुष्याची शेवटची ओळ आहे. ती फक्त एक अध्याय आहे. तू तुटलेला नाहीस, तू घडतोयस. तुमचा स्वामी माऊलींवर विश्वास असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक करा. तुला वाटतंय ना की तुझी प्रार्थना ऐकली जात नाही, की मी शांत आहे, दूर आहे, पण मी शांत आहे कारण मी तुझ्या भविष्यासाठी काम करत आहे. जे आज तुझ्याकडून निघून गेले ते तुला त्रास देण्यासाठी नाही गेलं, ते तुला मोठ्या आशीर्वादासाठी रिकामं करायला गेलंय. तुझ्या डोळ्यातून पडलेला एकही अश्रू माझ्या नजरेतून सुटलेला नाही. मी तुझ्या मनातील घालमेल पाहतोय, तुझी लढाई पाहतोय आणि त्याच क्षणी तुझ्यासाठी मार्ग तयार करतोय. थोडा धीर धर, प्रत्येक अंधारानंतर उजेडच असतो. आज नाही, उद्या नाही, पण योग्य वेळेला असं काही घडेल की तू मागे वळून म्हणशील, हे सगळं सहन केलं ते वाया गेलं नाही. माझ्यावर विश्वास ठेव. लोक तुला कमी लेखतील, परिस्थिती तुला थकवेल, पण मी तुला कधीही सोडणार नाही. तू आज ज्या अडचणीत आहेस तीच उद्या तुझ्या विजयाची साक्ष बनेल. तुझ्या आयुष्यात जे थांबले ते पुन्हा सुरू होईल, जे तुटले ते नव्याने आणि जास्त मजबूत जुळेल आणि ज्या गोष्टीची तू स्वप्नातही अपेक्षा केली नव्हती ती तुझ्या आयुष्यात येईल. कारण माझा आशीर्वाद उशिरा मिळतो पण तो नेहमीच योग्य असतो. फक्त एकच कर, आशा सोडू नकोस. मी आहे तुझ्या पाठीशी, तुझ्यासोबत कायम. आज हा व्हिडिओ तुला योगायोगाने दिसला नाही. जेव्हा माणूस पूर्णपणे थकतो, जेव्हा मनात प्रश्नांचा गोंधळ असतो, तेव्हाच हा संदेश तुझ्यापर्यंत पोहोचतो.
तू सहन केलं आहेस, शांत राहून अपमान सहन केला आहेस, हसत राहून वेदना लपवल्यास, पण आतून तू दररोज तुटत गेला. लोकांना वाटलं तू कमकुवत आहेस, पण सत्य आहे असं आहे की तू खूप मजबूत आहेस. आज मी तुला एकच गोष्ट सांगायला आलो, तुझा काळ बदलायला सुरुवात झाली आहे. जी दार वर्षानुवर्ष बंद होती ती आता हळूहळू उघडायला लागलीत. तू जिथे अडकलास तिथून मार्ग नक्की निघेल. लक्षात ठेव, तुझ्या आयुष्यात जे उशिरा मिळतं ते कायमस्वरूपी नस असतं. मी तुझ्या घाई पाहतोय, तुझी अस्वस्थता पाहतोय, ती मला जाणवते. पण योग्य वेळेआधी दिलेलं फळ हे कधीच गोड नसतं. आजपासून एक गोष्ट बदल कर. स्वतःला दोष देणं थांबव. जे झालं ते व्हायलाच हवं, कारण त्यातून तुला मजबूत बनायचं होतं. तू हरलेला नाहीस, तू घडत आहेस. आणि एक ज्यांनी तुला कमी लेखलं त्यांनाच उद्या तुझं यश पाहून शांत राहावं लागेल. तुला उत्तर द्यायची गरज नाही, तुझं यश पुरेसं उत्तर असेल. आज फक्त काम कर, मन शांत ठेव, विश्वास सोडू नकोस आणि रोज एक पाऊल पुढे टाक. मी तुझ्यासोबत कायम आहे. आज नाही तर उद्या, पण तुझं आयुष्य नक्की बदलेल. बाळा, तू आज शांत आहेस असं वाटतंय, पण तुझ्या शांततेतही एक वेदना दडलेली लोकांना दिसत नाही. पण मला कळतं, कारण जे जास्त सहन करतात तेच सगळ्यात शांत दिसतात. तू अनेक वेळा स्वतःला विचारलं असेल, माझ्याच आयुष्यात असं का? मी चुकलो का? देव माझी परीक्षा का घेतोय? आज मी त्याच प्रश्नांची उत्तरं द्यायला आलो आहे. लक्षात ठेव, तू कमकुवत नाही आणि कमकुवत माणसावर कधीच इतक्या परीक्षा येत नाहीत. बाळा, तुझं मन रोज लढतंय, कधी पैशासाठी तर कधी नात्यासाठी, कधी स्वतःच्या अस्तित्वासाठी. तू हार मानली नाहीस, हेच तुझं सगळ्यात मोठं सामर्थ्य आहे. आज तुला कोणी साथ देत नसेल तरी चालेल, कारण उद्या तुझ्या यशामागे उभे राहणारे खूप लोक असतील. आता एकटेपण सहन करावं लागतं, पण ते कायमचं नसतं. मी तुझ्या प्रत्येक प्रार्थनेचं उत्तर आता देत नाही, कारण मला तुझं उद्या सुंदर करायचं आहे. जे थांबतं ते अधिक मजबूत होतं. आज तुला वाटत असेल की काहीच बदलत नाही, पण आतून सगळं बदलतंय. तुझी वेळ जवळ येते, फक्त घाई करू नकोस. ज्यांनी तुला कमी लेखलं, ज्यांनी तुला तोडलं, त्यांच्याविषयी मनात द्वेष ठेवू नकोस. ते फक्त एक साधन होते तुला मजबूत बनण्यासाठी.
आज एक गोष्ट लक्षात ठेव, तू मागे नाहीस, तू तयारीत आहेस. आणि जेव्हा तुझा क्षण येईल तेव्हा सगळ्यांना कळेल तू का थांबवला गेला होतास. मी तुझ्या सोबत आहे. तू रडला तरी, गप्प बसला तरी, थकलास तरी, फक्त विश्वास ठेव. तुझी गोष्ट अजून.